सहर्ष स्वागत. श्री दत्त जयंती निमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत आणि श्री दत्त जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागतोत्सुक प्रायोजक सन्मती सहकारी bank limited, Ichalkaranji, multi state cooperative bank. भाग भांडवल 8 कोटी 76 लाख, ठेवी 346 कोटी 92 लाख, कर्ज 226 कोटी 18 लाख, एकूण व्यवसाय 573 कोटी 10 लाख, CD ratio 65.20%, गुंतवणूक 131 कोटी 8 लाख, खेळते भांडवल 402 कोटी 75 लाख, ढोबळ नफा 4 कोटी 17 लाख, निव्वळ नफा 1 कोटी 48 लाख, ढोबळ NPA 7.12%, net NPA 3.82%, प्रति कर्मचारी व्यवसाय 4 कोटी 62 लाख. सभासद संख्या 14,095, स्वनिधी 23 कोटी 75 लाख. श्री सुनील पाटील chairman, Shri Mahadev Kamble vice chairman, Shri Ashok Patil CEO. Sanmati Sahakari bank limited, Ichalkaranji.